मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जे चित्रकार आहे त्यांना सत्याचं आणि मंजूचं खूप टेन्शन आलेलं असतं. त्यांना असं वाटतं की सत्या आणि मंजू पुन्हा एकत्र यावं, पण असं घडत नाही. कारण की आता मंजू पण नाकार देते आणि सत्या पण त्या नात्याला नाकार देतो. तर आता तो चित्रकार म्हणतात की बलमा, आपल्यालाच काहीतरी करावं लागणार आहे. तर बलमा म्हणतो की पप्पा, आपण आता काय करणार आहे? आपण एक काम करायचं का? सत्यावर जीव घेणं हल्ला करायचा आहे का? तर पप्पा चित्रकार म्हणतात की अरे बलमा, काय बोलतोय तू? तुला कळतंय का? अरे काही गरज नाही, असं काय बोलतोय? काही पण बोलू नकोस. अरे सत्यावर कोणी जीव घेणं हल्ला करेल का? तुझा मित्र आहे ना तो, मग असं का करतोय तू? तर आता बलमा म्हणतो की अहो पप्पा, माझं बोलणं तरी ऐकून घ्या ना पूर्ण. हो मी काय म्हणतोय, जर आपण त्यांच्यावरती जीव घेणं हल्ला केला सत्यावरती, तर मग काय वाघमारे मॅडम त्यांच्याजवळ लागतील आणि तो प्लॅन सगळा काही त्यांना सांगतो. सगळा काही प्लॅन त्यांच्या चित्रकारांच्या कानात सांगतो. तर चित्रकार म्हणतात की हे बघ बलमा, असं जर असेल ना तर मग मी पण याच्यात सामील व्हायला तयार आहे. आणि ते पण आता त्याच्या प्लॅनमध्ये सामील होतात. तर इकडं जे साहेब आहेत ते मंजूला त्यांच्या केबिनमध्ये बोलवून घेतात आणि म्हणतात की वाघमारे आणि मॅडम, तुमच्याशी एक बोलायचं आहे. तर मंजू म्हणते की काय हो साहेब, काय झालं आहे? तर आता ते म्हणतात की हे बघा, तुम्हाला एक खूप महत्त्वाची जबाबदारी द्यायची आहे. ती जबाबदारी म्हणजे आपले हे आमदार आहेत ना सत्यजित सुर्वे, यांच्यावर कोणीतरी हा जीवघेणा हल्ला करणार आहे असं आम्हाला कळालं आहे. त्यामुळं आता आपल्याला त्यांच्यासोबत राहावं लागेल, त्यांना सोबत द्यावं लागेल. मंजू म्हणते की मग आता आपण काय करणार साहेब? तर आता साहेब म्हणतात की हे बघा मॅडम, तुम्ही आता काय करायचं माहिती का? सत्यासोबत कायम त्यांच्या पाठीसोबत, त्यांच्या पाठीमागं राहायचं, म्हणजे त्यांच्या कायम पाठीसोबत उभं राहायचं. जिथं जाईल तिथं त्यांच्यासोबत उभा राहा तुम्ही आणि त्यांची सिक्युरिटी म्हणून त्यांचं सगळं काही रक्षक सेवक म्हणून तिथं थांबा तुम्ही आणि त्यांची रक्षा करा असं म्हणतात. तर आता मंजू म्हणते की साहेब, माझ्याच्यानं नाही होऊ शकत हे शक्य. तर साहेब म्हणतात ड्युटी आहे, ड्युटी तुम्हाला करावं लागेल असं म्हणतात. तर आता मंजू म्हणते की ठीक आहे साहेब. मग आता मंजूला ते सांगतात की अख्खी दिवाळी तुम्ही त्यांच्यासोबत राहायचं. तर ते म्हणतात की चालेल ठीक आहे, मंजू म्हणते. तर आता इकडं सत्याला पण दिवाळीचं मंजू नाही तोपर्यंत तो दिवाळी साजरी करत नाही, पण आता मंजू त्याच्यासोबत राहणार आहे अख्खी दिवाळी होईपर्यंत. तर बघूया आता पुढील भागामध्ये खरंच मंजू राहील का सगळी दिवाळी सत्यासोबत साजरी करेल का, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.